एक मुलगा आहे बेलवंडीचा, 800 रुपयाची कुस्ती आहे. रस्ते झाले ते इनाम नाही, ते इनाम नाही.
एका वेळी दोन दोन कुस्त्या लावा, 120 कुस्त्या आहेत सगळ्या.
दोन दोन लाव, दोन.
एक काही काही म्हणतात एक एक लावा, काही म्हणतात दोन दोन लावा.
दोन लावा, दोन लावा, दोन लावा. या इकडे, इथं लावा एक. हे आहे इथं आमच्या समोर लावा.
हे बी 800 रुपयाची कुस्ती आहे. रस्ते झाले ते इनाम नाही, ते इनाम नाही.
फक्त इनाम सांगायचं आम्हाला कुठे कुठले सांगायचं नाही.
51 किलो ते 60 किलो, ज्यांनी ज्यांनी वजन दिलंय त्यांनी यायचं इकडे.
समोरची कुस्ती पाहण्यासारखी आहे, कुस्ती पाहण्यासारखी आहे बघा ही.
वजन गट 51 किलो ते 60 किलो.
ए दम, ए वाजव आता.
काय खेळते पोरग वरच बघा ना ती दोन्ही पण पोरग तशी आहेत. चला डावात घ्या, बरोबर आहे. खेळू द्या, खेळू द्या.
सोडायच्या नाही तर कुस्ती सोडायची नाही कोणची.
पावती संतोष, पावती केली का?
टाइम घ्यायचा नाही कुस्तीवाल्यांनी, पैलवानांनी.
हा.
वजन गट 51 किलो ते 60 किलो, सर्वांनी वरती यायचे.
काय नाही होईल. दोन्ही कुस्त्या सोडून परत लावा, दोन्ही कुस्त्या सोडून परत लावा. दोन्ही कुस्त्या दोन ठिकाणी सोडून लावा. निम्मा निम पैसे होणार नाही. चला खेळा.
कोण आहे? चला.
आप्पा फिरते राहा, आप्पा फिरते राहा.
पैसे भरपूर दिलेले त्यांनी काली कुस्त्या आहेत. खेळत दाखवायचा. हे वजनाव कुस्त्या आहेत, असं तसं लावलेल्या नाहीत कुस्त्या.
नितीन ती कुस्ती सोडा. वरती उभा राहा.
ऐका ऐका.
ती जर कुस्ती राहत झाली तर माझ्यातर्फे 200 रुपये.
कोणीच नाही कुस्ती खेळायची ना तुम्हाला? ऐका, 5च मिनिटं दिला लाईन. 800 रुपयाची कुस्ती आहे, 1000 रुपयाची कुस्ती होईल. रास्त झालं ते नाम नाही ते नाम.
200 रुपये कुस्ती भेटत नाही पोरं भारी.
हट! हट! ए, दम, ए, दम, ए, दम. पडायला ये. चल मत.
जाऊ दे, हा काय नाही प्रॉब्लेम.
सागरचा मुलगा आहे, सागर नरगेचा. परत म्हणताल बारकी लावली म्हणून.
हॅलो, झाली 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 निकाली.